shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच एकादशी तिथी. या एकादशीला कामदा एकादशी या नावाने ओळखलं जातं. असं म्हणतात की कामदा एकादशीचं व्रत ठेवणाऱ्याला एकाच व्रताने कितीतरी पटीने जास्त पुण्य मिळतं. प्रेत योनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडतात. इतकी या व्रताची महिमा पुराणात सांगण्यात आली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजे भगवान विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार, ज्यांची या दिवशी पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचे विशेष महत्त्व असून त्यामुळे मन आणि शरीर दोन्ही संतुलित राहतात. यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने माणसाचे सर्व दुःख दूर होतात. यासोबतच कामदा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने भगवान विष्णू व्यक्तीच्या जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करतात. यामुळेच या एकादशीचे एक नाव फलदा एकादशी असे देखील आहे. म्हणूनच आईने मुलांसाठी, मुलांच्या इच्छापूर्तीसाठी तुळशीला ही एक वस्तू उद्या आलेल्या कामदा एकादशीच्या दिवशी अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांना काही दोष असतील तर ते दूर होतील आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. कारण ही जी एकादशी आहे सांगितल्याप्रमाणे फलदा एकादशी म्हणून ओळखली जाते. तर तुळशीला अशी कोणती वस्तू उद्या अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी आपली मुलं देखील खूप प्रयत्न करत असतात, कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. पण तरी देखील बऱ्याचदा त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणावी त्यांची तशी प्रगती होत नाही. बघा, मुलं एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील आणि त्यामध्ये त्यांना खूप प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, म्हणावी तशी नोकरी त्यांना मिळत नसेल, नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन हवं असेल, त्यासाठी ते खूप मेहनत देखील घेत असतील, पण म्हणावं तसं यश त्यांना त्यांच्या कार्यामध्ये मिळत नसेल. यासोबतच त्यांच्या व्यवसायाविषयक काही समस्या असतील, व्यवसाय सुरू केल्यापासून त्यांची प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट होत नसेल, काही मुलं जी आहे ती व्यसनाधीन झालेली असतात, म्हणजे अभ्यासामध्ये ते खूप हुशार असतात किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत असतं, पण काही कारणांमुळे म्हणजेच काही त्यांना दोष असल्यामुळे अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, कुठेतरी ते मागे पडायला लागतात, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली असते. तर जेही त्यांना काही दोष असतील किंवा त्यांना जेही व्यसन लागलेलं आहे, मग आज आजकाल बऱ्याचशा मुलांना मोबाईलची सवय असते आणि मोबाईलमध्ये ते एवढे व्यस्त राहतात की कुठेतरी मग त्यांच्या क्षेत्रात ते मागे पडायला लागतात. यासोबतच काही मुलांना वाईट संगतीमुळे सुद्धा त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होत असतो. तर जेही दोष आहे, जेही त्यांच्या आयुष्यामध्ये येणारे अडथळे आहेत ते दूर व्हावेत यासाठी उद्या आलेल्या एकादशीच्या दिवशी मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना बोलून अर्पण करायची आहे. तर उद्या आलेल्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं आहे, हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे, त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे आणि आंघोळ करून सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, जी की श्रीहरी श्री विष्णूंच्या स्वरूपामध्ये आपण देव्हाऱ्यात ठेवलेली असते. उद्याच्या दिवशी कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर ही साधी सोपी सेवा तुम्ही श्रीहरी विष्णूंसाठी करायची आहे. तर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. एका छोट्याशा चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करायची. पंचोपचार त्या मूर्तीची प पूजा करायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची. उद्याच्या दिवशी एक तुळशीपत्र मंजुळा आवर्जून अर्पण करायच्या. उद्याच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नयेत. आदल्या दिवशी म्हणजे आजच तुम्ही हे तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहेत. त्यानंतर भगवान विष्णूंच्या एखाद्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. शक्य असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं तुम्ही पारायण देखील करू शकता. या दिवशी फलाहार करावा, पण उपवास करणं शक्य नसेल तर नामस्मरण तुम्ही करू शकता. आता त्यानंतर तुमच्या मुलांच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्हाला भगवंताकडे प्रार्थना करायची आहे. उद्याच्या दिवशी एखादं धान्य गरिबाला नक्कीच दान करावं, यामुळे सुद्धा परमेश्वराची कृपा तुमच्यावरती राहील. आता त्यानंतर तुम्हाला तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे त्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन ते तीन थेंब गंगाजल या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत, धूप दीप घ्यायचा आहे आणि यासोबतच तुम्हाला एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे तुम्हाला कलाव्याचा धागा घ्यायचा आहे. कलावा जो आहे तो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो. हा तुमच्या घरात नसेल तर तुम्ही आणून घ्या आणि हा धागा तुम्हाला थोडासा कट करून घ्यायचा आहे. ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. आता हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो तुम्हाला सकाळपासून ते दुपारी चारपर्यंत कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार करा. संध्याकाळनंतर मात्र हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, कारण त्यानंतर आपण कोणत्याही झाडांना स्पर्श करत नाही. आणि यासोबतच तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे देखील मी पुढे शेअर करेल. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे.
तर पहा, आता सगळी पंचोपचार देवाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हे ताट घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अगदी थोड्याशा पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं. उर्वरित पाणी घेऊन तुम्हाला तुळशीसमोर यायचं आहे आणि याच पाण्याने तुम्हाला तुळशीला अर्घ्य द्यायचं आहे. आता तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीच्या मातीमध्ये हे पाणी टाकायचं नाही, तर तुळशीच्या कुंडीजवळ किंवा वृंदावनाजवळ तुम्हाला हे अर्घ्य द्यायचं आहे. पाणी जे आहे ते खाली जमिनीवरती पडेल अशा प्रकारे तुळशीला अर्घ्य द्यायचं. त्यानंतर तुम्हाला तुळशीचं पंचोपचार पूजन करायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण जो लाल पिवळ्या रंगाचा धागा, ज्याला आपण कलावा म्हणतो, तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन कलाव्याचे धागे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता ह्या कलाव्याच्या धाग्याला तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची, ती थोडीशी पाण्यामध्ये ओली करायची आणि ही हळद जी आहे ती तुम्हाला कलाव्याच्या धाग्याला पूर्ण लावून घ्यायची आहे. हा धागा हातामध्ये घेऊन तुम्हाला तुळशीसमोर तुमच्या मुलांच्या इच्छापूर्तीसाठी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा कलाव्याचा धागा जो आहे तो तुम्हाला तुळशीच्या एखाद्या फांदीला बांधायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन धागे तुमच्या इच्छा मनोकामना बोलून बांधायच्या. तुमची मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा धागा तुम्हाला तुळशीला बांधता येणार आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तरी देखील त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय तुम्ही तुमच्या घरी राहून करू शकता. आता जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, पण घरातील इतर सदस्यांकडून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. जसं की तुमच्या सासूबाई घरात असतील किंवा तुमचे पती जर ही सेवा करायला तयार असतील तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळ म्हणजेच प्रदोष काळाच्या आधीच हा उपाय करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता तुम्ही किंवा तुमचे पती नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि तुम्हाला घरी येईपर्यंत उशीर होत असेल तर सकाळीच तुम्ही तुळशीला अशा प्रकारे तुमच्या मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी हा धागा बांधून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही संध्याकाळी पाचच्या आत घरी येत असाल तर संध्याकाळी आल्याबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. नक्कीच करून बघा. या उपायामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, दोष दूर होतील. कारण ही जी एकादशी आहे कामदा एकादशी, जिला आपण फलदा एकादशी असं देखील म्हणतो, त्यामुळे तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला त्याचं निश्चितपणे फळ मिळेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.